बीड शहरातील स्वराज्यनगर भागात हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आलेली आहे. इथं एका शिक्षकानं भावनिक पोस्ट लिहून आपल्या आयुष्याचा शेवट केला. त्यांनी बीड शहरातील कृष्णा अर्बन बँकेच्या दारातच एसीच्या ग्रीनला गळफास घेऊन जीवन संपवलं. त्यांनी लिहिलेली भावनिक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आपल्या मुलीला उद्देशून लिहिलेल्या या पोस्टमध्ये त्यांनी आत्महत्येचं कारण नमूद केलं. त्याचा कशा प्रकारे छळ केला जात होता याची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर धनंजय अभिमान नागरगोजे असं आत्महत्या करणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे. ते बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील केळगाव येथील रहिवासी होते. ते मागील अठरा वर्षापासून विना अनुदानित आश्रमशाळेत शिक्षक म्हणून काम करत होते. अठरा वर्षापासून काम करत असूनही वेतन मिळत नसल्याच्या कारणातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राज्य सरकारने या शाळेला वीस टक्के अनुदान घोषित केलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी झालीच नाही. वेतन मिळत नसल्याने त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. याच नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी शाळेच्या संचालकावर गंभीर आरोप केले. त्यांच्या छळाला कंटाळून आपण आत्महत्या करत असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत म्हटलं की श्रावणी बाळा तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा मी तुझ्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. मी कधी कुणाला दोन रुपयांना फसवलं नाही किंवा कुणाचं कर्जही घेतलेलं नाही. श्रावणी बाळा शक्य झालं तर तुझ्या बापूला एकदा माफ कर, कारण मी तुला एकटीला सोडून जात आहे. तुला अजून काहीच कळत नाही. तुझं वय आहे किती? तीन वर्ष तुला काय कळणार? ज्याला कळायला पाहिजे होतं त्यांना बापू कधीच कळाला नाही. बाळा बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ केला. विक्रम बापूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड आणि ज्ञानेश्वर राजाभाऊ मुरकुटे यांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हालहाल करून मारणार आहेत. मला मारायचं कारण म्हणजे मी त्यांना फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष काम करतोय, मला अजून पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा होशील आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा होईल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. इथून पुढे या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रावणी बाळा हे सर्व राक्षस आहेत, या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय.
तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलोय. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्यायच या लोकांनी ठेवलेला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. तरी पण शक्य झालं तर जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला, अशी पोस्ट लिहून नागरगोजे यांनी आत्महत्या केलेली आहे. तसेच विक्रम बापूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजाभाऊ मुरकुटे, गोविंद अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहे, कारण यांनी मला खूप त्रास दिलेला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवत आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने माफ करा. सर्वांना माझा शेवटचा रामराम आहे, अशी भावनिक पोस्ट नागरगोजे यांनी लिहिलेली आहे. आणि ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. की या व्हिडिओवर तुमचं मत आपल्या comment बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.